नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकतीस जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे पुण्यात एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी ह्या कालावधीत तिसरे विश्व मराठी संमेलन पार पडत आहे. या संमेलनाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करत असताना त्यांनी खुमासदार भाष्य केले. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांचा संमेलनात गौरव देखील करण्यात आला. यावेळी विश्व मराठी संमेलनाच्या निमित्ताने उद्भवलेल्या वादावर फडणवीसांनी भाष्य केले आणि ते म्हणाले, साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो, विश्व मराठी साहित्य संमेलन असो, तिथे वाद निर्माण झाला नाही तर ते संमेलन असूच शकत नाहीये. वाद निर्माण करणे हा आपला स्थायी भाव आहे, कारण आपण संवेदनशील भावनाप्रधान लोक आहोत. त्यामुळे वाद प्रतिवाद हा झालाच पाहिजे. यातूनच खऱ्या अर्थाने मंथन होत असतं, असं फडणवीस यांनी म्हटलंय. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. अधिवेशन सुरू होण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील जनतेशी संवाद साधलाय. देशातील प्रत्येक गरीब आणि मध्यम वर्गाला लक्ष्मी देवीची विशेष कृपा लाभावी असं पंतप्रधानांनी म्हटलंय. तर यंदाचा अर्थसंकल्प विकसित भारतासाठी नवी ऊर्जा देईल असंही त्यावेळी ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं आहे, देशातील जनतेने माझ्यावर तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी सोपवली आहे. तिसऱ्या कार्यकाळाचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असणार आहे. मिशन मोडमध्ये काम करणार असल्याचं देखील पंतप्रधानांनी सांगितलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल ईव्हीएमच्या मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधलाय. या मुद्द्यावरून त्यांनी भाजप सरकारला घेरलंय. त्यामुळे राज ठाकरे आता महायुतीच्या विरोधात रणमैदान उतरणार का अशी चर्चा रंगली आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांना महाविकास आघाडीचे दरवाजे उघडे असतील का असा सवाल ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांना विचारण्यात आलाय. पण राऊतांनी त्यावर थेट उत्तर देणं टाळलंय. एखाद्या भाषणाने किंवा विषयामुळे राजकीय दिशा बदलत नसते असं संजय राऊतांनी म्हटलंय. मात्र आम्ही राज ठाकरे यांच्या पुढच्या वाटचालीवर लक्ष ठेवून आहेत असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. काँग्रेसचे माजी खासदार रवींद्र धंगेकर यांनी गुरुवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय चर्चांना अधिक उधाण आले. रवींद्र धंगेकर हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्या. मात्र या चर्चानंतर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी ह्या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. तसंच आपण शिंदेच्या सेनेत प्रवेश करणार नसून मी काँग्रेस पक्षातच राहणार आहे असं देखील त्यावेळी त्यांनी म्हटलंय. तसंच आपण वैयक्तिक कामासाठी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या भोवती आरोपांचं चक्र तयार झालं होतं. या चक्राला आता जवळपास त्रेपन्न दिवस उलटून गेलेत. या प्रकरणी त्यांचं नाव समोर आल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणीला आता जोर धरलाय. परंतु महायुती सरकारने त्यांच्या राजीनाम्याबाबत अद्यापही ब्र देखील काढलेला नाहीये. दरम्यान धनंजय मुंडे यांनी भगवानगडावर जाऊन डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेतली. रात्रभर त्यांच्याकडे मुक्काम देखील केला. आज सकाळीच नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देखील दर्शवलाय. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांनीही भगवानगडाचे आणि नामदेव शास्त्री यांचे आभार देखील मानले. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सध्या त्यांच्या नवनव्या निर्णयांमुळे जगभरात चर्चेत आहेत. अशातच आता त्यांनी ब्रिक्स राष्ट्रांबाबत नाराजी व्यक्त देखील केली आहे. ब्रिक्स राष्ट्रे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका त्यांचं नवं चलन हे सुरू करण्याच्या प्रयत्नात असल्याच्या बातम्या अलीकडच्या काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चेत आहेत. मात्र ट्रम्प यांनी यावरून ब्रिक्स देशांना थेट धमकी दिली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हणाले आहेत, ब्रिक्स देशांनी एक गोष्ट ध्यानात घ्यावी की डॉलर्सला पर्याय निर्माण करू शकत नाहीये. जर तसा पर्याय होत असल्यास अमेरिका ब्रिक्स राष्ट्रांवर शंभर टक्के लावू शकते, असं देखील त्यावेळी ते म्हणाले. प्रयागराजमध्ये होत असलेल्या महाकुंभ मेळ्यात अभिनेत्री ममता कुलकर्णीने संन्यास घेतला होता. संन्यास घेतल्यानंतर तिला किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर पद देखील प्राप्त झालं. यावरून अनेकांनी तीव्र विरोध देखील दर्शवला. ममताला महामंडलेश्वर बनवल्यानंतर किन्नर आखाड्यात मोठा संघर्ष सुरू झालाय. त्यानंतर आता ममताला महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात देखील आलंय. त्यासोबतच लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांना आचार्य महामंडलेश्वर पदावरून आता हकालपट्टी करण्यात आली. या दोघांनाही किन्नर आखाड्यातून काढून टाकण्यात आता आलंय. किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी ही कारवाई केली असून लक्ष्मी नारायण त्रिपाठी आणि ममता कुलकर्णी यांना या पदावरून आता पायउतार करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू होते, परंतु विविध कारणास्तव ही मंजुरी सरकार दरबारी रखडली होती. आमची मराठी भाषा ही प्राचीनच असून तिचे वैभव हे मोठे आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देत मराठी जनांची स्वप्नपूर्ती केली. तसंच ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनाही नुकतंच पद्मश्री पुरस्कार जाहीर देखील करण्यात आला. वर्सोवा येथे मराठी चित्रपट कट्ट्यांचे लोकार्पण आणि रस्त्यांचे अभिनेते श्री रमेश देव मार्ग असं नामकरण करण्यात आलंय. त्यामुळे यंदाचं वर्षच हे मराठी माणसांसाठी आनंददायी अशी भावना भाजपचे नेते आणि माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केली आहे.
पुणे जिल्ह्यातील जी बी एसने चिंता वाढवली आहे. पुण्यात गुलियन बॅरे सिंड्रोम या झालेल्या तिसऱ्या रुग्णांचा आता मृत्यू झालाय. राज्यातील चौथा रुग्णांचा मृत्यू झाला असल्याने आता पुण्यात चांगलीच खळबळ माजली आहे. पुण्यानंतर आता राज्यातील इतरही जिल्ह्यात जी बी एसचे रुग्ण आढळून येत असल्याने आरोग्य यंत्रणा आता खडबडून जागी झाली आहे. पुण्यातील नांदेड परिसरातील साठ वर्षीय ज्येष्ठ महिलेचा या आजाराने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली. डीपसीक या आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रातील चीनच्या कंपनीने अमेरिकन कंपन्यांच्या तुलनेत कमी खर्चात ए I model विकसित केल्याने आता अमेरिकन कंपन्यांची झोप उडाली आहे. या दरम्यान भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महत्त्वाचं विधान केलंय. आजपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्या बोलत होत्या. त्यावेळी त्यांनी आज भारत डिजिटल तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात एक प्रमुख जागतिक खेळाडू म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करतंय. जगातील विकसित राष्ट्र देखील भारताच्या यू पी आय व्यवहार प्रणालीच्या यशाने आश्चर्यचकित झाले. सामाजिक न्याय आणि समानतेने भारत सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा एक साधन म्हणून वापर केलाय. भारत सरकार सायबर सुरक्षेमध्ये कार्यक्षमता सुनिश्चित करण्यासाठी सतत काम देखील करते. डिजिटल फसवणूक, सायबर गुन्हे आणि डीप फेक ही सामाजिक, आर्थिक आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी गंभीर आव्हाने आहेत, असं वक्तव्य राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे.